Kalyan पश्चिमेकडील बारवे परिसरात 4 दिवसांपूर्वी सकाळच्या सुमारास कचराकुंडीलगत लहान मुलाच्या रडण्याचा आवाज येत होता. काही नागरिकांच्या लक्षात आल्याने निखरून पाहिले असता एका गोणीत एक दिवसाचे स्त्री जातीचे अर्भक असल्याचे आढळले. नागरिकांनी या बाळाला उचलून घेत खडकपाडा पोलिसांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत बाळाला बालसंगोपन केंद्रात पाठवत तिला कचऱ्यात फेकणाऱ्या आई वडिलांचा शोध सुरू केला होता. आजूबाजूचे CCTV footage तसेच परिसरात चौकशी केल्यानंतर समोर आलेलं सत्य पाहून पोलिसांना धक्का बसला. या बाळाला 15 वर्षीय अल्पवयीन मुलीने जन्म दिला होता. अल्पवयीन मुलीला आई वडील नसून ती घरात एकटीच राहत होती, तर तिचे आजी आजोबा गावी राहतात. एकटी असल्याची संधी साधत एका 12 वर्षीय तरुणाने तिच्याशी मैत्री वाढवली. यातून ती गर्भवती राहताच 9 महिने तिला घराबाहेर पडण्यास मज्जाव केला. 9 महिन्यानंतर घरातच त्याने मुलीला जन्म देण्यासाठी या मुलीला मदत करत जन्माला येताच हे बाळ कचराकुंडीत फेकून दिले होते. यानंतर तो निघून गेला होता. पोलिसांनी या 22 वर्षीय तरुणाला टिटवाळा परिसरातून बेड्या ठोकल्यात. तर या 15 वर्षीय अल्पवयीन मुलीची प्रकृती ठीक नसल्याने तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे खडकपाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांनी सांगितले.
खडकपाडा पोलीस स्टेशन kalyan पश्चिम येथे 15 तारखेला एक घटना घडलेली होती. त्यामध्ये एक स्त्री जातीचं जिवंत बाळ एक दिवसाचं बारवे गाव या परिसरात आढळून आलं. ते आढळून आल्याच्या नंतर त्याची रीतसर पंचनामा करून आम्ही ते बाळ ताब्यात घेऊन त्याला वैद्यकीय उपचार केले आणि त्या अनुषंगाने खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास चालू असताना त्या गुन्ह्यामध्ये आम्हाला लीड मिळाली आणि त्या ज्या बाळाची आई आहे तिच्यापर्यंत पोलीस तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोहोचले आणि त्या मुलीने कबूल केलं की माझं बाळ आहे, परंतु तपासामध्ये ती आम्हाला कमी वयाची मायनर असल्याचे आढळून आले. तिला ह्या गोष्टीसाठी कोणी प्रवृत्त केलं आणि याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे याचा तपास सुरू असताना आम्हाला एक आरोपीची माहिती मिळाली. त्यास या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. त्याला रीतसर मान्य न्यायालयात हजर करून त्याचं रिमांड घेण्यात आलेलं आहे आणि यामध्ये अजून तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहे. त्याच्यामध्ये तिला मदत करणाऱ्या लोकांचा आम्ही ह्या तिच्यामार्फत आणि त्या ज्याला अटक केलेलं आहे त्यांच्यामार्फत तपास करीत आहोत. याच्यात अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.